नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त असे केळाचे चिप्स. तर आता आषाढी पौर्णिमा एक एकादशी जवळ येत आहे, तर त्यासाठी मस्त असे कुरकुरीत केळाचे चिप्स मी करून दाखवणार आहे. आणि उपवासाला हे तर नक्की चालतातच. तर घरच्या घरी मस्त चिप्स असे करून तयार होत आहेत, तर नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी केळ आणले केळं आणलेले आहे, ही हिरवे कच्चे केळी बाजारातून. थोडेसे छोट्या आकाराचेच मिळाले मला, मला मोठ्या आकाराचे घ्यायचे होते पण ते काही मिळाले नाही. तर म्हटलं चला हेच घेऊन यावं. आणि केळाचे चिप्स तर करायचेच होते. आणि तर आता आपल्याला हे तोडून घ्यायचे आहे, म्हणजे याचे सालपटं काढून घ्यायचे आहे, छिलून घ्यायचं आहे याला. माझ्या घरी मुलांना खूप जास्त प्रमाणात म्हणजे आवडतात केळाचे चिप्स. तर आता हे आपल्याला छिलून घ्यायचं आहे, असे मधोमध मस्त चाकूनी त्याला सोलून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला त्याचे छिलके काढून घ्यायचे आहे केळाचे अशी चाकूनी. तर आता आपण अशाच पद्धतीने सगळी केळी छान छिलके काढून घेणार आहोत आणि चिप्स करून घ्यायचे आपल्याला. तर बघू शकता मी सगळ्या केळाचे छिलके काढून घेतलेले आहे. थोडेसे म्हणजे मला करायला उशीर झाले, थोडेसे काळपट पडलेले आहे. तर आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, हळद टाकणार नाही कारण की आपण उपवासासाठी करत आहोत. तर आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये ते मिठाचं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं, म्हणजे थोडंसं मिठाचं प्रमाण लागेल. ह शक्यतो तुम्ही सेंधा नमकच वापरा, मी सेंधा नमकच घेतलेलं आहे कारण की आपल्याला उपवासासाठी करून घ्यायचे आहे. तर आता मी चिप्स करायची हे घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे छोटे छोटे केळं असल्यामुळे मी हे आडवे चिप्स तळ कापून घेणार आहे, कारण की उभे उभे असे गोल राऊंड करायला गेले तर ते खूप छोटे छोटे पडतात, त्याच्यामुळे मी असे आडवे याचे स्लाइस करून घेणार आहे, म्हणजे चिप्स करून घेणार आहे. तर बघू शकता एक नंबर असे तयार होत आहेत, छान आणि पटकन तयार होतात. फक्त याच्यात वेळ जातो म्हणजे ते छिलण्याच्या याच्यामध्येच खूप जास्त प्रमाणात वेळ जात असतो, बाकी काही वेळ लागत नाही याला चिप्स करायला. इकडे तेल गरम करायला ठेवलं की आपले केळं छिलून होतात. छिलण्याचीच प्रोसेस आहे, थोडीशी लेंदी आहे, तर ती अवॉइड केली तर पटकन हे केळाचे चिप्स तयार होत असतात. तर आता आपल्याला मी अंदाजे एक एक ते दीड केळ असं मधातून कापून याच्यामध्ये छान चिप्स करून घेतलेले आहे. आता हे चिप्स आपल्याला छान मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे आहे, लवकर होतात, जास्त वेळ लागत नाही. आलटून पालटून दोन्ही साईडनी मस्त असे खरपूस असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहे चिप्स. खायला एवढे सुंदर लागतात की खूपच छान.
तर आता बघू शकता मस्त असा याचा कलर चेंज होत आहे आणि चिप्स पण आपले तळून होत आहे आता. तर गॅसची फ्लेम आता थोडीशी कमी करून घ्यायची आहे, कारण की आपले ऑलमोस्ट चिप्स तळून होत आलेले आहे. तर बघू शकता मी याच्या अगोदर पण चिप्स तळून ठेवलेले म्हणजे तळून घेतलेले होते, कारण की एका वेळेस आपले चिप्स जास्त तळून होणार नाहीत, त्याच्यामुळे थोडे थोडे करून सगळे चिप्स तळून घेतलेले आहे. आणि बघू शकता मस्त सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे मस्त पातळ असे चिप्स तयार झालेले आहे. तर आता आषाढी एकादशी जवळ येत आहे आपली आणि बाहेरचं तुम्ही विकत घ्याल तर खूप महाग होत होत असतो फरसाण, त्याच्यामुळे घरच्या घरी आपण मस्त कच्ची केळी घेऊन यायची आणि खूप जास्त प्रमाणात आपली केळी म्हणजे चिप्स तयार होत असतात आणि एकदम जास्त ऑइली पण नाही आणि घरी तयार होणारे तर मग आपल्याला हे हेल्दीच असतात चिप्स. तर बघू शकता आपलं फराळाचं मस्त केळीचे चिप्स तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जे काही व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.